येथील वैभव पुजारी याच्यावर आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रुई मार्गावरील लक्ष्मी मंदिराजवळ अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. दोन महिन्यांपूर्वी विवाह केलेल्या वैभववर धारदार हत्याराने सपासप वार करण्यात आले. यात त्याचे दोन्ही हात आणि डोक्याला गंभीर जखमा झाल्या. हल्लेखोरांनी वैभवच्या मित्राला ढकलून दुचाकीवरून खाली पाडले आणि हल्ला करून पसार झाले. हल्ल्यानंतर वैभवच्या मित्राने त्याला तातडीने आयजीएम रुग्णालयात दाखल केले. प्रकृती गंभीर बनल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. पोलिसांनी प्राथमिक तपासात वैभवच्या प्रेमविवाहाला विरोध करणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांवर संशय व्यक्त केला असून तपास सुरू आहे. दरम्यान वैभव पुजारी याच्याविरुद्ध शिवाजीनगर, शहापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ आणि इस्पुर्ली पोलीस ठाण्यात जनावरे चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस या प्रकरणाचा सर्व बाजूनी तपास करत आहेत. M S fifty one news करिता मुबारक.